आजकाल खूप गरम झालं म्हणून तोच उन्हाळा सहन करण्याचे पेशन्स हे कोणात राहिलेले नाहीये. शहरी भागांमध्ये तर सर्रास एसी लावले जातात आणि या एसीचं टेम्परेचर हे 24 डिग्रीवर असलं तरी सुद्धा आपण ते कमी कमी करत डायरेक्ट 18 डिग्रीवर आणतो आणि खूप काळ तो एसी 18 डिग्री 20 डिग्री याच्यावरच सुरू राहतो. पण या सगळ्यावर आता कुठेतरी तुम्हाला सुद्धा लगाम लावावा लागणार आहे, कारण की मोदी सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की इथून पुढे जाऊन एसी जेव्हा तयार होतील तेव्हा त्याच्यातलं एक स्टँडर्ड टेम्परेचर असेल 20 ते 28 डिग्री एवढंच. म्हणजेच तुम्ही ज्या वेळेला एसी लावाल त्यावेळेला 20 पेक्षा कमी टेम्परेचर तुम्ही ठेवू शकत नाही आणि 28 पेक्षा जास्त सुद्धा ठेवू शकत नाही. पर्यावरणाला होणारी हानी, त्याच्या पलीकडे जाऊन पॉवर कन्झम्पशन या सगळ्या गोष्टी लक्षात घेता बाहेरील सुद्धा काही देशांनी असे निर्णय घेतलेले आहेत आणि त्यातल्याच इटली या देशाचा दाखला देत भारताचे ऊर्जा मंत्री, केंद्रीय ऊर्जा मंत्री जे आहेत मनोहरलाल खट्टर यांनी सुद्धा याबद्दल पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिलेली आहे की अशीच प्रक्रिया ही भारतामध्ये सुद्धा आता असेल. इथून पुढे जे सगळे एसीज तयार होतील आणि ते फक्त तुमच्या घरांमध्ये लागणारे एसी नाहीये, तर जे कमर्शियल वापरांसाठी असतात, इंडस्ट्रीमध्ये असतात, तिथल्या सुद्धा एसीचं टेम्परेचर जे आहे ते 20 ते 28 यामध्येच ठेवण्यात येईल. आणि या निर्णयाबद्दल खरं तर टीका सुद्धा होतीये विरोधकांकडनं, पण तुम्हाला काय वाटतं, असा निर्णय हा खरोखर केंद्र सरकारने घ्यायला हवा का जो घेण्यात आलेला आहे? त्याबद्दलचे तुमचे विचार, तुमची मतं खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या Instagram चॅनलला फॉलो करायला विसरू नका.